नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्य सरकारकडून ओला दुष्काळ जाहीर, पाहूया संपूर्ण बातमी. विधानसभेच्या तोंडावर राज्यातील राजकारण हे ओला दुष्काळाच्या मुद्द्यावर चांगले तापले आहे. अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले असून राज्य सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून मदत खात्यात जमा करावी अशी मागणी विरोधकांकडून केली जात आहे. अगदी काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, उद्धव ठाकरे गटाबरोबरच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून या संदर्भातील मागणी केली आहे. यावर्षी राज्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यात अतिवृष्टी झाली, याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. शेतकऱ्यांच्या हाताशी आलेली पिके वाया गेली आहेत. अशा स्थितीत राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी विरोधी पक्षाने केली आहे. याबाबत राज्य सरकार काय निर्णय घेणार हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतंय, आम्हाला नक्की प्रतिक्रिया द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.